कल्याणमध्ये एक रेल्वे कर्मचारी आपल्या 18 महिन्यांच्या थकीत वेतनासाठी गेल्या 3 वर्षांपासून संघर्ष करत आहे. वरिष्ठ सेक्शन इंजिनियर पदावर कार्यरत असलेल्या विनोद धुरंधर यांनी आरोप केला की त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे त्यांना ड्युटीवर अनुपस्थित दाखवले. प्रत्यक्षात ड्युटीवर हजर असताना 18 महिन्यांपर्यंत त्यांच्या नावासमोर गैरहजर असे लिहिले जात होते. त्यामुळे रेल्वेने विनोद धुरंधर यांचा सुमारे 18 लाख रुपयांचा पगार थांबवला. या प्रकरणी विनोद यांनी संबंधित अधिकाऱ्यांविरोधात रेल्वे प्रशासनाकडे तक्रार दाखल केली होती. त्यांचा दावा आहे की तक्रार मागे घेण्याच्या अटीवर अधिकाऱ्यांनी त्यांना थकीत पगार देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र हे आश्वासन खोटे ठरले. गेली 3 वर्षे विनोद धुरंधर आपल्या हक्काचा पगार परत मिळावा या मागणीसाठी रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दाद मागत असून, परंतु अद्याप या प्रकरणाची योग्य दखल घेतली गेली नाही. या संदर्भात त्यांनी रेल्वे प्रशासनाकडे तक्रार करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. विनोद यांचा मुलगा कल्याणच्या रेल्वे शाळेत शिकत आहे. शाळेत मुलाला त्रास दिला जात असल्याचा आरोप विनोद धुरंधर यांनी केला आहे.
माझं नाव विनोद भीमराव धुरंधर आहे. मला इलिगल काम सांगितले होते करायला, पण मी आणि मला माझ्यावर हात उचलून इन्स्ट्रक्शन दिले होते, तर मी तक्रार केले होते माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विरुद्धामध्ये. पण त्या तक्रार मागे घेण्यासाठी माझ्यावर खूप प्रेशर टाकलं होतं. मी तक्रार मागे नाही घेतल्यामुळे मग पुढे चालून या लोकांनी माझे म्हणजे विनोद धुरंधर, Senior Section Engineer Telecom South East सेक्शनचे फ्रॉड इलिगल ड्युटी रोस्टर कागदपत्र बनवून षडयंत्र करून याच्या बेसवर माझ्या 1.5 वर्षाचा पगार हा मला नाही दिला. आणि पुढे चालून माननीय राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगच्या माध्यमाने एन्क्वायरी झाली, त्याच्यामध्ये मी जिंकलो, मी खरा निघालो, Senior Section Engineer Telecom South East section. त्याच्यानंतर मला पगार देण्यासाठी या लोकांनी काय केलं की कुर्लामध्ये BKC Kurla Trident हॉटेलमध्ये मला प्रिन्सिपल CPO रेल्वेचे त्यांनी मला सांगितलं की जर तुम्ही तक्रार मागे घेसाल तरच तुमचा हा 1.5 लाख, 1.5 वर्षाचा जो पगार आहे जवळजवळ अप्रॉक्सिमेटली 18 लाख रुपये हा आम्ही तुम्हाला देऊ. आणि माझ्याकडून ते मी लिहून घेतलं, कारण माझ्या 1.5 वर्ष मला पगार नव्हता, तर माझी एक एक रुपयासाठी मी मोहताज झालो होतो, मी लिहून दिला. पण लिहून दिल्यानंतर माझी फसवणूक केली, एक महिन्यामध्ये देणार बोलले होते आणि दिले नाही. तर त्याच्यानंतर मी परत त्यांची तक्रार करायला लागलो. तर पुढे चालून या लोकांनी काय केलं, यांच्याच अंडरमध्ये रेल्वे स्कूल कल्याण येते, तर तिथं माझा मुलगा तिसऱ्या वर्गामध्ये शिकतो, 8 वर्षाचा होता त्यावेळेस तो, आणि तिसऱ्या वर्गामध्ये शिकत होता. तर त्याच्यासोबत भेदभाव करून माझा राग त्याच्यावर काढत होते, त्याला मारहाण करत होते, बिना गलतीने त्याला मारत होते. तर या बाबतीमध्ये ऑलरेडी एक FIR झालेली आहे. आता मी माननीय प्रधानमंत्रीजी आणि माननीय राष्ट्रपतीजी यांना रिक्वेस्ट करतो की हे जे फ्रॉड डॉक्युमेंट जे बनवण्यात आलेले आहे, अनिल डागर या व्यक्तीने बनवले, स्वतःच बनवले, स्वतःच मंजुरी दिली, स्वतःच इश्यू करून टाकले, त्याचं पण नाव त्याच्यामध्ये आहे, माझं पण नाव त्याच्यामध्ये आहे. आणि हे फ्रॉड डॉक्युमेंट माननीय प्रधानमंत्री कार्यालय PMOPG/E/2020/0919802 आणि माननीय राष्ट्रपती कार्यालयामधून PRSEC/E/2020/23086 ह्या रजिस्ट्रेशन नंबरच्या माध्यमाने ऑनलाईन मला हे फ्रॉड डॉक्युमेंट मला मिळालेले आहे. मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीशी रिक्वेस्ट करतो हात जोडून आणि राष्ट्रपतीजी की हे जे फ्रॉड डॉक्युमेंट बनवणारे ही जी गँग आहे, ज्याच्या माध्यमाने फ्रॉड डॉक्युमेंट बनवून षडयंत्र करून जे मला लुटलं, ते यांच्यावर तुम्ही कारवाई करावी आणि माझे जे 18 ते 20 लाख रुपये जे ते मला मला मिळण्यात यावे. साऊथ ईस्ट सेक्शनचा जो एरिया आहे 12 रेल्वे स्टेशन, तिथं OFC रूममध्ये, बाकीच्या टेलिकॉम रूममध्ये इलेक्ट्रिक हे ट्यूबलाईट लावा, पण बिल तुम्ही झेरॉक्सचं द्या, हे इलिगल काम होतं. तर हे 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 मी कोणत्या कायद्यात करणार? तर या बाबतीत मी त्यांना विचारणा केली होती. पण त्याच्यानंतर 26 जानेवारी 2018ला माननीय फडणवीस साहेबांच्या, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा कार्यक्रम होता नेरळ ते माथेरान झेंडा दाखवणार होते ट्रेन चालू करण्यासाठी नेरळवरून. तर त्या नेरळला माझ्यावर हात उचलून इन्स्ट्रक्शन दिले होते माझ्या अधिकाऱ्यांनी. तर त्याविषयी मी त्यांची विरुद्ध तक्रार केली होती. मग ही तक्रार केल्यानंतर ह्या तक्रारला मागे घेण्यासाठी या लोकांनी षडयंत्र करणं चालू केलं, माझ्यावर बहिष्कार टाकणं चालू केलं. तर पोलिसांना, माननीय प्रधानमंत्री, माननीय राष्ट्रपती सगळ्यांना यांनी माझ्या डेसिग्नेशनविषयी खोटी माहिती दिली. मी सिनियर सेक्शन टेलिकॉम कल्याण म्हणून, जबकी मी खरा senior section telecom south east section निघालो आणि माझ्या विरुद्ध लोकांना भडकवत होते. तर आता एन्क्वायरीमध्ये मी senior section engineer telecom south east section निघालो हे प्रूव्ह झालेलं आहे. तो आता जो माझा मान सन्मान जो हरवलेला आहे तो आता मला वापस मिळण्यात यावा आणि माझे जे 18 ते 20 लाख रुपये जे हे लुटलेले आहे अशा पद्धतीने फ्रॉड डॉक्युमेंट बनवून षडयंत्र करून, तर हे मला माझे पैसे मिळण्यात यावे आणि माझ्या मुलावर जो अन्याय होत आहे तो थांबण्यात यावा, अशी मी माननीय प्रधानमंत्रीजीशी रिक्वेस्ट करतो आहे.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.